उताराने आम्ही खाली आल्यानंतर आम्हाला हे प्रवेशद्वार इथे भेटलं आणि या प्रवेशद्वारा द्वारामधून आम्ही आता पुढे.
तरी या ठिकाणी अपर्णा नावाची एक नदी वाहते. त्याच्यामध्ये आंघोळ करण्यासाठी, दर्शनासाठी, या नदीचं पवित्र तीर्थ नेण्यासाठी लांबून लांबून लोक येतात.
खूप सुंदर नजारे आहेत, अगदी कोकणामध्ये आल्यासारखा फील झाला मला. सीतेची न्हाणी, आता ही सीतेची न्हाणी कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. या सीताच्या न्हाणीच्या जवळ माता सीतेला आंघोळ करण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून प्रभू रामचंद्रांनी इथे धनुष्यबाण मार. झाडाच्या मुळे आहेत खोलवर आतमध्ये. मित्रांनो नमस्कार, नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी भेटत असतो. आज व्हिडिओ आहे धारूर जवळचा, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये हे ठिकाण येतं. आणि व्हिडिओ नेमका काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आमचे छोटे बंधू आणि मित्र आहेत संतोषजी केंद्रे, वहिनी आहेत आणि माझी फॅमिली आहे. आम्ही सर्वजण धारूर जवळील अंबाचौंडी क्षेत्र म्हणजे ते मंदिर आहे देवीचं. नवरात्रमध्ये या देवीचा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर नवरात्र येण्याच्या अगोदर आम्ही इथे आलेलो आहे. अगदी निसर्गाच्या सान्निध्यात हे मंदिर आहे. मंदिर कसं आहे ते आम्ही स्वतःही जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. धारूरच्या कटघरपुरापासून खालच्या बाजूला पूर्ण घाट आहे आणि घाटाने खाली उतरल्यानंतर अगदी खूप छान नयनरम्य देखावे आहेत. बालाघाटच्या डोंगराची रांग आहे. डोंगरावरती आता या दिवसामध्ये गवत वाढल्यामुळे स्थानिक जे आहेत गवारी, गवारी म्हणजे गुरं चालना चारणारे जे लोक आहेत किंवा शेळ्या मेंढ्या घेऊन काही मेंढपाळ इथे येतात आणि लोकलची लोकं आपल्या जनावरांना घेऊन या भागामध्ये येत असतात. तर खूप छान एरिया. त्या सर्व उताराने आम्ही खाली आल्यानंतर आम्हाला हे प्रवेशद्वार इथे भेटलं आणि या प्रवेशद्वारा द्वारामधून आम्ही आता पुढे जाणार आहोत. चला तर आम्ही सर्वजण जातोय मंदिराच्या दिशेने. अगदी जुनं वडाचं झाड आहे, वडाच्या पारंब्यासमोर आलेले आहेत. इथे आल्यानंतर हा एक छोटासा सभागृह आहे या बाजूला आणि या सभागृहाच्या वरच्या बाजूला स्वच्छतागृह आहे, म्हणजे जेंट्स आणि लेडीजसाठी सर्वांसाठी एक स्वच्छतागृह आहे. हे समोर कमान आहे. हे सगळे आमची मंडळी आता मंदिराच्या दिशेने चाललेले आहेत. समोर व्यवस्था खूप छान आहे आणि अगदी नयनरम्य देखावे आहेत, स्वच्छता भरपूर आहे.
बसण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना इथे असे कठडे तयार केलेले आहेत आणि नदी इथं वाहते, स्वच्छ पाणी आहे. समोरच्या भागामध्ये जे डोंगर, पूर्ण हा डोंगर रांग आहे, अगदी कोकणाचा फील इथे येतो आल्यानंतर. आणि ही खूप छान पद्धतीने इथे स्वच्छ पाणी आहे. पुढे घाट वगैरे बनवलेला आहे, स्वच्छता खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भागामध्ये हिरवाईने गजबजलेला परिसर आहे. मोठी मोठी झाड आहेत. या झाडाच्या सानिध्यामध्ये वर्षानुवर्ष, कधीपासून असेल मंदिर माहीत नाही, परंतु मी पहिल्यांदाच या मंदिराकडे आलो आहे. पाऊस जास्त असल्यामुळे या देवीच्या समोरच्या हे जे द्वार आहेत किंवा हे दार आहेत, त्या दारांना असं पाण्याचे झड आतमध्ये येते, मग प्लास्टिकनं वगैरे असं गुंडाळलेलं आहे. इथे नाव आहे श्री अंबा चंडी माता सुप्रसन्न म्हणून. आणि अशा पद्धतीने इथे हा पूर्ण परिसर नयनरम्य परिसर आहे. अगदी शांत होण्यासाठी दग दग दगदग असते प्रत्येकाच्या पाठीमागे, धावपळ असते. या धावपळीमधून आपण कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यात जर जायचा विचार आला तर प्रत्येकाला वाटतं की असं छान सुंदर ठिकाणी जावं. तर हे खूप सुंदर ठिकाण आहे. पवनपुत्र हनुमान मंदिर आहे इथे. त्याच्यानंतर श्री खंडोबा प्रसन्न म्हणजे खंडोबाचं मंदिर आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये व्हिडिओ शूट करायला आणि फोटो घ्यायला मनाई असल्यामुळे मंदिरामध्ये आम्ही जाऊन आता दर्शन घेऊन आलेलो आहेत. मंदिराचं काय महात्म्य आहे आणि मंदिर कधी किती वर्षापूर्वीचं आहे हे आपल्याला पुजारी काका सांगणार आहेत.
मी चिंतामणी नारायण पुजारी. या मंदिराचे आम्ही कमीत कमी चारशे वर्षापासून पुजारी आहोत. आमचे आजोबा, त्यांचे वडील, त्यांच्यानंतर आमचे वडील, आमच्या वडिलांनंतर स्वतः आम्ही आणि आता आमची इथून पुढची पिढी, अशी चौथी पिढी आमची आहे. श्री क्षेत्र अंबाचंडी देवस्थान हे डोंगरामध्ये वसलेलं असून हे बीड जिल्ह्यातील धारूर धारूर तालुका धारूर येथील येथे वसलेलं आहे. तरी या ठिकाणी अपर्णा नावाची एक नदी वाहते. त्याच्यामध्ये आंघोळ करण्यासाठी, दर्शनासाठी, या नदीचं पवित्र तीर्थ नेण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. श्री अंबाचंडी मातेची अशी आख्यायिका आहे की तिला कोणताही नवस केला तरी तीन महिन्यात तो नवस पूर्ण होतो. आणि अशा नवसाला पावणारी देवी म्हणून राज्यातून नव्हे तर परराज्यातून हैदराबाद, कर्नाटक, आसाम, विदर्भातून गडचिरोली, तमिळनाडू स्टेट अशा भरपूर परराज्यामध्ये ह्या महाराष्ट्रातील गेलेले लोक हे राजपूत समाजाचे असो, नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, काय व्यापाराच्या निमित्तानं जे बाहेर पुणे, औरंगाबाद, मुंबई, एवढंच नाही की कोमटी समाजाचे बरेच लोक असे विदेशात गेलेले असताना सुद्धा द दरवर्षी नवरात्रामध्ये ते इथं दर्शनाला येतात. तसंच एका कोमटी समाजाच्या भाविकाने ह्या मंदिराला नवस केला होता त्यांच्या नोकरीच्या कामाबद्दल. त्यांचं नोकरीचं काम पूर्ण झालं, ते अमेरिकाला सध्या कार्यरत आहेत, त्यांच्या स्थायिक तिथंच आहेत. त्यांना हा समोर दिसतोय ते पत्र्याच्या शेडकडे मारा, समोर दिसतोय शंभर बाय पन्नासचा पत्र्याचा शेड त्यांना नवस पूर्ण करून त्यांना बांधलेला आहे. देवीची अशी आख्यायिका आहे की नारळाच्या एक नारळापासून ते पार ज्याची परिस्थिती तशी आहे, ज्याचं उत्पन्न तसं आहे त्या पद्धतीनं कोणी देणगी देतं, कोणी रंग देवीला रंगरंगोटीसाठी कलरला पैसे देतात, कोणी परड्याचा आणा, कोणी आमच्या नावाने इथं अभिषेक करा, पूजा करा आणि नैवेद्य दाखवा, कोणी साडी चोळीचा नैवेद्य करतो. असं नवसाचे अनेक प्रकार येते की असं की कुणी म्हणेन की बाबा असं एवढाच नवस करावा लागेल, तेवढेच पैसे द्यावे लागतील, इतकंच हे, असं काही नाही. भोळ्या भक्ताला पावणारी ही देवी आहे. एक नारळ जरी फोडलं आणि तिला जरी म्हणलं तुझे पाच मंगळवार उपास धरीन, तुझ्या दर्शनाला येईन, तुझ्या तीर्थामध्ये स्नान करीन. इतर मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा अंगावर असे कन्या वगैरे आला तर अशी मान्यता आहे की अंबाचौंडी देवस्थानच्या नदीमध्ये ना आंघोळ करणे आणि त्या देवीच्या मंदिरातल्या परड्यामध्ये पीठ, मीठ, डाळ, दूध, तेल, देवीला नारळ फोडून इथं जर दर्शन घेऊन गेलं तर त्यांच्या शरीरावरील कन्या सुद्धा राहतात, अशी प्रथा आहे. खूप जुनी प्रथा आहे. म्हणून ही देवी नवसाला पावणारी आहे. या या देवीची यात्रा नवरात्र महोत्सवामध्ये घटस्थापनेपासून नवमीपर्यंत होते. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत लोक तिथं घटी बसतात, दर्शनाला येतात आणि आपले नवस बोलतात आणि ते नवस पूर्ण बी होतात. अशी या देवीची आख्यायिका आहे. जय माता.
मित्रांनो, आत्ताच देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर धारूरच्या जवळ आणखीन एक स्पॉट आहे, बघण्यासारखं ठिकाण आहे. ते ठिकाण म्हणजे सीतेची न्हाणी. आता ही सीतेची न्हाणी कशी आहे ते तुम्हाला दाखवतो आणि या सीतेच्या न्हाणीचं महत्त्व काय हेही तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला राम आणि सीताच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. त्या गोष्टीमधून बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस माता सीतेला आंघोळ करायची असते त्यावेळेस रामाने बऱ्याच ठिकाणी बाण मारून तिथून पाणी वगैरे घेतलेलं आहे किंवा तिथे पाण्याचे सोर्स निर्माण केलेले आहेत. तसंच हे एक ठिकाण आहे. या ठिकाणी अशी आख्यायिका सांगितली जाते की या सीताच्या न्हाणीच्या जवळ माता सीतेला आंघोळ करण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून प्रभू रामचंद्रांनी इथे धनुष्यबाण मारला आणि त्याच्यातून पाणी निघतंय. आता हे पाणी कसं आहे हे आपण बघूया, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जरी इथं पाणी असेल, आता हा समोरचा भाग आहे, इथे पाणी वाहत आहे, चिकट झालेला भाग आहे. माझी छोटी चिमणी मॅडम तिकडे उभे आहेत. तिथं आता जरी पाणी चालू असलं तरी देखील पावसाळ्यामध्ये पाणी जरी चालू असलं तरी या भागामध्ये हा जो तुम्हाला आतमधला छिद्र दिसतंय या भागामध्ये असं म्हणतात की प्रभू रामचंद्रांनी इथे धनुष्यबाण मारल्यामुळे या भागामध्ये वर्षभर अखंड पाणी असतं. आणि विशेष म्हणजे इथे जो हा खड्डा आहे छोटासा, हा हा खड्डा, या खड्ड्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा पाणी असतं. म्हणजे अगदी वाटीने भरून पाणी घेतलं जातं असं पाणी. आणि इथे आतमध्ये झाड आहे, त्या झाडाच्या इथे मुळे आहेत असे. हे पवित्र असं ठिकाण आहे, त्यामुळे हिला या ठिकाणाला सीतेची न्हाणी असं म्हटलं जातं. वरच्या बाजूला हे वडाचं झाड आहे, सॉरी पिंपळाचं झाड आहे. या पिंपळाच्या झाडाच्या मुळ्या इथं खाली आलेल्या आहेत. तर पवित्र असं ठिकाण आहे हे. मित्रांनो, आमचे मित्र संतोष केंद्र सर इथे बसलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की हे जे पाणी आहे ते औषधी आहे, आयुर्वेदिक दृष्ट्या खूप छान आहे, पिण्यायोग्य आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे इथे आंघोळीचं स्थान असल्यामुळे इथं या बाजूला किंवा इथे माणसं बसतात आणि अगदी वाटीने किंवा मगाने पाणी घेऊन आंघोळ करत असतात. हा संपूर्ण परिसर इथे लोक बसलेले असतात सगळे आंघोळ करण्यासाठी. आणि आतमध्ये पूर्ण झाडाच्या मुळे आहेत खोलवर आतमध्ये. जसं इथून जवळच रामलिंग जसं देवस्थान खूप छान प्रसिद्ध आहे, त्या पद्धतीनं हे बालाघाटच्या डोंगरामध्ये आणि धारूरपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असं एक ठिकाण आहे. जर भविष्यात या भागामध्ये आलात तर अवश्य भेट द्या. आणि हा पूर्ण पलीकडचा परिसर बालाघाटच्या डोंगराची रांग आहे. इथे मंदिर खूप छान आहे. वडाचं झाड आहे इकडे, वडाच्या पारंब्या पण आलेल्या आहेत. अगदी पाऊस पडून गेल्यामुळं त्याला धबधब्याचं स्वरूप आलं इथे. खूप सुंदर ठिकाण आहेत आपल्या अवतीभोवती. ही ठिकाणं पाहिली पाहिजेत, आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला पण दाखवली पाहिजेत.
आणि ही जर ठिकाणं दाखवली तर याच्या माध्यमातून एक गोष्ट अशी होते की पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा पुढे जातो. त्यामुळे अशा नवीन ठिकाणी आवर्जून आपण भेट द्यायला पाहिजे. इथे मंदिर आहे. ठीक आहे, तुर्तास आम्ही दर्शन घेऊन आम्ही पुढे मार्गस्थ होतो. बघत राहा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Bye bye.